ये
वन के झालेले आहेत.
बोला ना. आहो चुप आता मला बोला.
काय बोलू?
औ.
So hello guys, welcome back to our new vlog. So कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही मजेत असाल. सो गाईज, आज आहे रामनवमी आणि रामनवमीचा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सो आता मी आणि सोनल चाललोय मंदिरात. मंदिरात जाऊन पाया पडायचं आणि सोनलचं काय काम आहे ते काम करायचंय. आणि त्यानंतर सोनल काय केलं जेवायला आज गोड?
गोड खीर बनवली आहे आणि
आणि बाकी काय नाही तिला. सो गाईज, आता आम्ही चाललो मंदिरात. तयार वगैरे झाले सोनल वगैरे. मी आता चल चल आता गाईज, चला निघतोय आता आम्ही जायला. काय
एस पी ब्रदर.
गाईज बघा, सासरवाडीकडनं गाडी भेटली, सोनलची गाडी आहे ती. तो गाईज गरम व्हायला लागलाय आणि आता आम्ही निघालोय. सोनल धरून बसा. हा आता मी पाडी ना तुला. गाईज चला जाऊन येतो. गाईज पोचलेलो आहे मंदिराच्या इथं. काय ग सोनल?
लाइटिंग केली बघा ना.
बघ ना,
हळू घ्या.
कुठं केलंय रे? मस्त वाटतं ना?
हा, तिथेच आहे समोर.
हा ना, कुठं दिसतंय का? अरे अरे चांगलं वाटतंय. हा हा बघ ना लाइटिंग. गाईज खूप भारी वाटतंय, एक नंबर वाटतंय. गाईज खूप छान वाटतंय, मस्त केलंय सोनल, मस्त केलं ना मग.
वर्षी साजरा करण्यात येतो. पण यंदाची रामनवमी ही खास आहे, अतिशय खास आहे, कारण आज दोन हजार चोवीस बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी आपला रामलल्ला खऱ्या अर्थाने झोपडीतून मंदिरात प्रस्थापित झाला आणि त्यामुळे आजची रामनवमी खूप महत्वाची आहे.
अरे काटा येतो ना अंगाला.
आणि त्यातच इथे उपस्थित मान्यवरांना मान्यवरांचा सत्कार करण्यात येतोय.
काहीच खरंच या वर्षीची रामनवमी लय भारी आहे ना. आणि मित्रांनो जे हे आयोजन आहे ना ते कोणी केलं सोनल? नवतरुण मित्रमंडळ व्यापारी संस्था ही पनवेलचे आमचे वडाच्या झाडाच्या इथली या, तर त्यांनी हे आयोजन केलंय.
पुष्पगुच्छ देऊन
हे भजन कीर्तनाचा कार्यक्रम चालू आहे, मस्त आहे ना,
माननीय अमित ओझे यांचे देखील मनापासून आभार की त्यांनी वेळात वेळ काढून
खरंच छान वाटतंय, भरपूर छान वाटतंय.
रामनवमी जयंतीला हजेरी दर्शवली.
मेरे प्रभु राम आए हैं, सजा दो को भजन का, मेरे प्रभु राम आए हैं, सजा दो को भजन का, मेरे प्रभु राम आए हैं।
तो कसा वाटला? पण ते अंगावर काटायचं ना, गात मस्त होते, आवाज पण चांगला वाटत होता त्याचा. काय एवढा भारी वाटतं ना ऐकून, म्हणजे अंगावर काटा येतो असं पटकन ना, असे डोळे भरून येतात पूर्ण पाण्याने. मला तोच ऐकत होता गाणं, तुला हात जो चालू आहे ना त्याने. हा चला काय आता निघतोय. सोनलला काय घ्यायचंय? तू मम्मीकडे जायचंय? कायच मम्मीकडे जायचंय म्हणजे आमच्या सासूरवाडीला, सासूरवाडीला माझ्या. <laughs> काय चालू निघतो. काय पालखी बघा, पालखी आपल्या रामलल्लांची, भारी वाटत ना. काय तुम्ही बघितलात, मस्त वाटतं ना सोनल? दर्शन पण घेतलंय आणि आज पालखी निघाली होती, छान वाटत, पालखीचं पण दर्शन झालं ना.
पालखीचं पण दर्शन. हा.
तर गाईज आज आहे ना पनवेलमधला टेम्परेचर आहे ना सर्वात हायेस्ट, आजच्या महाराष्ट्रामधला पनवेलचा टेम्परेचर हायेस्ट होता ना सर्वात. आणि आज गरमी पण जाम आहे, आज फोर्टी थ्री होता. हा सोनल, काय गरम ना होणार.
का गरम होते ऊन असं हे नाही जाणवत, पण गरमी जाणवते.
सो हे एव्हरीबडी, आपण सोनल घरी जेवलो का? आम्ही सोनलच्या इथं मिसळपाव आले, आई काय ऐकतच नव्हत्या, खाऊन जा खाऊन जा, दीदीने बनवलेली तर खायला लागले. तर आता चाललोय घरी, घरी काहीतरी गोड नेतो ना, गोड घ्यायचंय.
हा.
साडे दहा वाजले रात्री, हा गुलाबजाम घ्यायचे? हा का दुसरा काय?
गुलाबजाम नको देऊ.
मग रसमलाई, चमचम, हे बंगाली मिठाई, रसमलाई कुठले? छोटी वाली, मोठी नको. तर गाईज गुलाबजाम आणि रसमलाई घेतले स्वीट्स म्हणून ना आजच्या दिवशी ना. आजच्या दिवस गोड खायचा, नॉनव्हेज नाही. आज बुधवार असून सुद्धा लाव इथं. चाललोय घरी आता, बाबा बसले बाहेर. काय करतो ना काय सोनलच्या आणि खलबत्ता दिलाय.
आता म्हणाले शेतीचा सोनाला.
पण ह्याच्यामध्ये तांदूळ वगैरे हे करून मम्मी बोलली
मग चक्की जायलाच नको. उद्या उद्या एक काम करतो, पीठ आहे ना आपला भाकरीचा, तो अक्का करून घ्या दिवसभरात.
हा पहिले हे करायला
हा
दोन दिवस जातील.
का
दोन कशाला चार दिवस जातील तिला.
करून घ्या सगळा त्यात.
अशी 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 बस.
ते तिथे ते खायला दे मला पण गुलाबजाम, बाबांना पण दे.
किती पाहिजे त्या दोन
बाबांनी पण आणले काजू कतली गुलाबजामुन.
पशी झोपला.
आम्हाला दोघांना,
कोणाला कोणाला का?
दादांना आणि मला, आणि दोघांनाच आवडते.
आई खाते ना, आई खाते ना.
हा मग आम्हाला तिघांना.
हम्म
हा
पसारा बघ कसा टाकून गेले सोनल.
काय नाही पसारा. हे तू हे हे कोणची पॅन्ट? ही पॅन्ट कोणाची?
हा पण असा पसारा
हा टी शर्ट कोणाचा आहे?
ख
मीच लावते तुमचे कपडे.
हम्म बाबा काय आणलं?
दे ना.
बाबांनी गुलाबजामुन आणि हे काजू कतली.
नाही ना सर, टेस्ट करते.
बाबा पण आणलं एवढा स्वीट काय रे हे बघ एवढे राहत ना
दाखव ना टेस्ट. स्वीटचे फोटो काढ.
त्याच्यात ह्याच्यात काय
काजू कतली तुला तुला
तू पण टेस्ट करू
किती आहे ती?
तुला नाही भेटणार. चल
काय
सौरभ, दोन्ही खाऊ नको, दे नाही.
आई शपथ.
साखरेचे
नाही ती
हा साखरेची आहे. तुम्ही डाईटवर आहात ना?
जे रे तिला ये.
आई टाकून द्या.
एकच
एकच बोलले आई.
मुरी टाक राई तो हे कर.
काय टाकू?
आता मला कॅपॅसिटी संपत आली.
काय नाही त्याच्यात काय नाही.
हे पॅन्ट बघ आई, केस विसरली काय? मेहंदी लावायला विसरली काय?
हाय.
हॅलो गाईस,
अ, काय मुलाची पॅन्ट बाहेर होती ना, ती आत आणले कारण त्याला घालायला लागेल म्हणून.
चड्डी.
चड्डी ना, पॅन्ट त्याला घालायला लागेल ना.
तर गायच आपले सबस्क्रायबर वन के होणार आहेत आता. काय झालेले नऊशे नव्याण्णव एक बाकी ना.
एक बाकी आहे, एक.
थांब
होईल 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 होईल.
कधी चॅनल ग्रोथ चालू आहे आपला, एक महिनाच झालाय.
ये
काही वन के झालेले आहेत एका महिन्यात नाही. आई आमची टाळ्या वाजवत आहे फुल.
झालं. नाही, जय श्रीराम.
जय श्रीराम. आज रामनवमी. काय तुला कसला भारी वाटतं काय ग?
बघा आज ए हा.
किती एक महिना झाला ना?
एक महिन्यात.
एक महिन्यात वन के. गाईज असाच सपोर्ट राहू द्या,
वन.
असेच बघत राहा माझ्या पोराचे व्हिडिओ आणि
असेच बघत राहा, नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील.
आणि नवीन नवीन कमेंट पण द्या आम्हाला.
त्याला
आणि सांगा काय चुकत असेल तर. काय ग आई, आणि आई आमची नवीन नवीन आहे ना रेसिपी पण दाखवणार आहे, कशी कशी बनवणार आहे
हा.
साडीतच आहे आशिष चार व्हिडिओ
साडी तिथे. काही नवीन नवीन आहे ना रेसिपी पण दाखवणार आहे, सोनल पण दाखवेल तुम्हाला. सो चॅनलवर असंच प्रेम करत राहा.
चार व्हिडिओ मध्ये आमच्या आईचे स्वरूप तोच आहे.
एक हजार आता झालेत आपले कंप्लीट.
एक हजार झाले ते शपथ. बोला ना.
चुप.
अहो चुप आता मला बोला.
काय बोलू?
वन के सबस्क्रायबर झालेत.
तुम्हाला काय वाटतंय?
चांगलं वाटतंय,
हा थांबा थांबा थांबा.
त्यानिमित्ताने तोंड गोड करा
चांगलं वाटतंय. मी त्याच्यामुळे गुलाबजाम खातोय. हं?
हा
असंच पुढं वाढू दे.
हा.
हं?
आणि अजून आम्हाला गुलाबजामुन भेटू दे.
भेटू दे, एक लाख होऊ दे.
अजून?
अजून तू जामच खुश आहेस.
हा.
तुझे दात पाडायला लागतील.
तुझे दात पाडायला लागतील.
अजून?
आई पण असते, आईचे पण पाडायला लागतील.
गेलेले.
आई तर माझे गेले.
आई पण जामच खुश आहे.
हे माझे गेलेले आहेत रे.
हा.
हे कोणा माहिती दोन आहेत तुमचं.
बाद.
अजून बोला.
हे बस झालं, आता पिक्चर बनवतं का?
अजून मला अजून मला.
ठेव ना आता.
एक हजार आठ झाले.
तर गाईज हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. So guys bye bye.